या काळात पालकांना मूर्ख बनवणं इतकं सोपं झालेलं आहे, कारण विज्ञान आणि त्यांची भेट झालीच का नाही हा प्रश्न आपल्याला पडतो. अगोदर हा व्हिडिओ पहा.
हाँ, जोर से बोलो. Okay, next card. Okay, next card. हम्म. हाँ.
पहिला व्हिडिओ. तर व्हिडिओमध्ये दाखवले की एक मुलगी डोळे बंद करून वाचते. आता वैज्ञानिक दृष्ट्या हे शक्य आहे का नाही हा प्रश्न आता तुमचा आहे. बघा, ह्या ज्या मोठे मोठे कंपन्या असतात, मोठे मोठे लोक असतात, हे पालकांना मूर्ख बनवतात. मोठा सेमिनार आयोजित केला जातो, त्या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी बोलवल्या जातात आणि हजारो पालकाच्या समोर ते मुलं डोळे बंद करून वाचतात. आता साहजिक आहे, कोणत्याही पालकाला काय वाटेल की माझ्या मुलाचा सुद्धा थर्ड I open झाला पाहिजे, intuition process तो शिकला पाहिजे, असे मोठे मोठे त्याला नावं दिल्या जातात. आणि जे पालक असतात ज्यांचा विज्ञानाचा मला तरी वाटत नाही संबंध कधी आलेला आहे, ते पालक याच्याशी बळी पडतात आणि दहा दहा हजार रुपये सुद्धा या कोर्सची फीस ते चार्ज करतात पालक. त्यांना कुठेतरी वाटतंय की माझा मुलगा खूप समजदार बनणार आहे, खूप शिकणार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हा फक्त तुमचा मूर्खपणा आहे, तुम्हाला मूर्ख बनवल्या जातं. वैज्ञानिक दृष्ट्या डोळे बंद करून वाचताच येत नाही. जोपर्यंत आपल्या रेटिनावर इमेज फॉर्म होत नाही तोपर्यंत आपल्याला इमेज दिसत नाही, वाचता येत नाही. एकमेव डोळ्याच्या माध्यमातूनच आपण वस्तू पाहू शकतो. तर अशा पद्धतीनं खूप मोठ्या स्तरावर हे स्कॅम होत आहे. याला मोठ्या मोठ्या प्रोसेसचं नाव दिल्या जाते आणि लाखो रुपये पालकांकडून वसूल केले जातात. हे पूर्णपणे फेक आहे, याला वैज्ञानिक पुरावा बिलकुल नाहीये. आणि माझा एकच प्रश्न आहे की ही विद्या लहान मुलांनाच का शिकवतात, मोठ्या माणसाला का नाही? याहून आपल्याला एक गोष्ट नक्की समजते की मुलांना दडपण आणलं जातं, त्यांना काही टेक्निक्स अशा शिकवल्या जातात की ते मुलं पालकांना पण सांगू शकत नाही. काय आहे ते मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा, तुमचं काय मत आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.